नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त सर्व शालेय स्पर्धा परीक्षांमध्ये मग ती अभिरूपची असू दे, ITS असू दे, मंथन असू दे, स्कॉलरशिप असू दे किंवा अजून अन्य कोणत्याही जसे की अक्षरगंगा, या सगळ्या परीक्षेमध्ये इंग्रजी या विषयामध्ये महत्त्वाने प्रामुख्याने विचारला जाणारा प्रश्न असतो होमोफोनचा. आता homophones म्हणजे काय? तर बघा, homophones म्हणजे काय, दोन शब्दांचा उच्चार एकसारखा असतो परंतु स्पेलिंग व अर्थ वेगळा असतो. त्या शब्दांना आपण काय म्हणतो, homophones म्हणतो. आता उदाहरण घ्यायचं झालं तर बघा, इथे पण टेल आहे, इथे पण टेल आहे आणि इथे पण टेल आहे. या सगळ्या शब्दांचा उच्चार सेम होतोय पण स्पेलिंग कशी आहे, वेगळी आहे. तिन्ही शब्दांचा उच्चार सेम आहे, टेल असाच होतोय, पण स्पेलिंग कशी आहे, प्रत्येक स्पेलिंग वेगळी आहे आणि प्रत्येक शब्दाचा अर्थसुद्धा वेगळा आहे. म्हणून तर आपण या शब्दांना काय म्हणतो, अशा शब्दांना आपण homophones म्हणतो. मग आता बघा, इथे TAIL tail म्हणजे शेपूट, TELL tail म्हणजे सांगणे, TALE tail म्हणजे गोष्ट. आता आपण याच्यावरचा स्वाध्याय सोडवून घेणार आहोत, म्हणजे आपल्या लक्षात येईल. स्वाध्यायाला सुरुवात करतोय, पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, इथे आपल्याला पहिला प्रश्न असा दिलाय, अर्थपूर्ण वाक्य होण्यासाठी योग्य होमोफोन निवडा. आता होमोफोन म्हणजे समजलेलं आहे आपल्याला. बघा, कोंबडीचे टिंबटिंब सुंदर आहे. मग आता इथे कोंबडीचं पिल्लू सुंदर आहे असं वाक्य येणार आहे, हो की नाही, अर्थपूर्ण. मग पिल्लू, कोंबडीचं पिल्लू ज्याला आपण काय म्हणतो, चिकन म्हणतो, म्हणजे चिक म्हणतो, आहे की नाही, चिक. मग बघा, हा चिक म्हणजे गाल आणि मग हा चिक म्हणजेच काय, कोंबडीचं पिल्लू. मग कोंबडीचं चीक सुंदर आहे म्हणजेच कोंबडीचं पिल्लू सुंदर आहे, म्हणून मग इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. कारण हा चेक, चेक म्हणजे तपासणे आणि हा चेक म्हणजे धनादेश, म्हणजे आपण जो चेक देतो, पैशांचा चेक, धनादेश त्याला म्हणतो या पद्धतीने. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. दुसरा प्रश्न आहे, पाचही बोटे बंद केल्यावर हाताची टिंबटिंब बनते. बघा उत्तर, पाचही बोटे बंद केल्यावर हाताची मूठ बनते. मग बघा बरं, इथे फास्ट, फास्ट म्हणजे जोरात, फर्स्ट म्हणजे पहिला. आता हे फीट आणि हे फिस्ट. आता हे फीट म्हणजे नाही येत आहे, मग हे फिस्ट, फिस्ट म्हणजे काय, मूठ. मग बघा, पाचही बोटे बंद केल्यानंतर हाताची फिस्ट बनते म्हणजेच हाताची मूठ बनते. म्हणून मग आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. आपण म्हणतो ना तो फीट आहे, हा फीट आहे, म्हणून मी इथे हे काय आहे, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया.
शिवाजी महाराजांच्या गडावर मोठ्या मोठ्या टिंबटिंब होत्या. मग शिवाजी महाराजांच्या गडावर मोठमोठ्या तोफा होता. मग बघा हे कॅनॉन, हे कॅरम आहे, हे कॅनोट आहे, हे दोन तर येऊ शकत नाही आणि हे आहे कॅनॉन. मग आता बघा याच्यामध्ये कॅनॉन CANON या कॅनॉनचा अर्थ काय आहे तर चर्चने केलेला कायदा. या कॅनॉनचा अर्थ आहे चर्चने केलेला कायदा. मग हे येईल का इथे? नाही. मग बघा CANNON Canon, Canon म्हणजे काय? तोफा. मग शिवाजी महाराजांच्या गडावर मोठमोठ्या तोफा होत्या, म्हणजेच इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, हौद पाण्याने भरलेला आहे. आता आपल्याला माहिती आहे पाण्याने भरलेला आहे, हौद पाण्याने पूर्ण भरलेला आहे असं आलं पाहिजे, हो की नाही? कारण इथे हाफचा काही प्रश्न येत नाही. बघा इथे फॉल आहे, फील आहे, फूल आहे आणि इथे फोल आहे. मग आपल्याला माहिती आहे फुल म्हणजे पूर्ण भरलेला आहे. मग बघा FULL फुल म्हणजे पूर्ण, मग इथे काय हौद पाण्याने पूर्ण भरलेला आहे, म्हणून इथे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, आम्ही सर्वजण टिंबटिंब पाहण्यासाठी गेलो होतो. मग आता सी म्हणजे पाहणे आणि हा सी म्हणजे समुद्र. पर्याय 1 व 2 बरोबर यापैकी नाही. बघा याच्यामध्ये पर्याय 1 व 2 बरोबर हे येणार नाही, यापैकी नाही, हे पण नाही, सी पण नाही. मग इथे सी येणार आहे. आम्ही सर्वजण समुद्र पाहण्यासाठी गेलो. मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सी, सी म्हणजे समुद्र. पुढचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या चित्रासाठी अचूक होमोफोन शोधा. बघा इथे आपल्याला टिकमार्क केलेली आहे. मग हे थिक आहे, थिक म्हणजे जाड आहे, हे टिक टिक आणि हे टिक. मग याच्यामध्ये बघा हे टिक म्हणजे हे टिक योग्य आहे, म्हणून मग इथे आपले उत्तर आहे टिक, हे टिक योग्य आहे, पर्याय क्रमांक 4. आता बघा TIC tick, या टिकचा अर्थ आहे स्नायू आखडणे आणि हा टिक म्हणजे साग, म्हणून इथे आपल्याला टिकमार्क केलेला आहे, म्हणून इथे टिकमार्कसाठी पर्याय क्रमांक 4 हे योग्य उत्तर आहे. पुढचं चित्र आहे सशाचं चित्र आहे. मग बघा इथे सशाला आपण हेअर म्हणतो. मग बघा हिअर म्हणजे इकडे, हेअर म्हणजे केस आणि हेअर HARE hair म्हणजे ससा, म्हणून इथे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, पुढचं चित्र आहे आपल्याला पानाचं दिलेलं आहे. पानाला आपण काय म्हणतो? लीफ म्हणतो. काय म्हणतो? लीफ म्हणतो. मग बघा LEAP leap म्हणजे उडी मारणे आणि LIP lip म्हणजे ओठ आणि हा LEAF leaf म्हणजे पान, म्हणून इथे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, इथे आपल्याला हे मेंढीचं चित्र आहे. मग इथे शीप, शीप आणि हे शीप आणि हे स्लीप आहे. स्लीप म्हणजे हे झोपणे. मग या तिघांपैकी बघा या शीपचा अर्थ आहे SHIP ship म्हणजे जहाज आणि SHEAF sheaf म्हणजे गवताची पेंडी. मग ही शीप म्हणजे मेंढी आहे, म्हणून मग इथे गवताची पेंडी, हे जहाज आहे आणि ही शीप म्हणजे मेंढी. म्हणून मग इथे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कारण हे चित्र कशाचं आहे तर मेंढीचं चित्र आहे, म्हणून इथे पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, इथे डोळ्याचं चित्र दिलेलं आहे आपल्याला. मग I म्हणजे मी, हे ए आय हे तीनही येत नाही आहेत. इथे EYE I म्हणजे डोळा. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्नात दिलेल्या शब्दासाठी अचूक होमोफोन शोधा. मग बघा इथे HILL hill, मग याच्यासाठी कोणता आहे तर हिल म्हणजे टेकडी. मग इथे बघा हाऊल आहे, होल आहे आणि हे प्रे आहे. प्रे म्हणजे प्रार्थना, होल म्हणजे बीळ आणि हाऊल आणि हे हिल, हिल म्हणजे टेकडी. मग आता बघा हे हिल म्हणजे काय तर टाच आहे. मग हे हिल आणि हे हिल होमोफोन आहे, कारण याचा उच्चार कसा आहे सेम आहे, स्पेलिंग अर्थ वेगळा असला तरी उच्चार सेम आहे. दुसरा प्रश्न आहे बघा पीस, इथे पीस म्हणजे तुकडा आहे आणि इथे पीस, पीस म्हणजे शांत, प्रे प्रार्थना, प्राईज म्हणजे गिफ्ट, सॉरी प्राईज म्हणजे किंमत, प्राईस, म्हणून मी याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 पीस, पीस होमोफोन आहे पर्याय क्रमांक 1. पुढचं बघा ball, bowl, bore, bore, bat. मग बॉलला होमोफोन आहे bowl, BAWL ball. Ball म्हणतो आपण कारण डब्ल्यू हा सायलेंट वर्ड आहे. पुढचा आहे फिट, फिटला बघा रायम हे होमोफोन आहे फूट, फिट, फ्री आणि फिक्स. याच्यामध्ये फिट, या फिटला बघा FIT fit हे होमोफोन योग्य आहे. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचं आहे SUN सन. मग या सनला बघा पहिला पर्याय आहे सम, दुसरा आहे सम. हे सम म्हणजे बेरीज, हे सम म्हणजे काही, SON सन म्हणजे मुलगा आणि साईट. मग आता हे बघा हे सन आणि हे सन, मग होमोफोन कोणता आहे पर्याय क्रमांक 3. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये homophones म्हणजे काय आणि त्यावरील काही उदाहरणं, काही प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपण सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.